चोपडा विधानसभा मतदारसंघात असलेल्या गिरडगाव या गावात शेतशिवारात एका शेतकऱ्याच्या गव्हाच्या पिकाला अचानक आग लागली. गुरुवार दिनांक तेरा march रोजी दुपारी एक वाजता ही आग लागली. या आगीसंदर्भात माहिती मिळताच नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेऊन गव्हाच्या पिकाला लागलेल्या या आगीला विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या आगीमध्ये शेतकऱ्याचे सुमारे दोन लाखाचे नुकसान झाले असून गुरुवार दिनांक तेरा march रोजी या आगीसंदर्भात दुपारी दोन वाजता yawal पोलीस ठाण्यात पोलीस पाटील यांनी खबर दिली आहे. गिरडगाव या गावाच्या शेतशिवारामध्ये रमेश गैबू पाटील, भगवान गैबू पाटील आणि बाबूलाल गैबू पाटील यांचे शेत आहे. या शेतामध्ये त्यांनी गव्हाच्या पिकाची लागवड केली होती. कापणी योग्य झालेल्या या गव्हाच्या पिकाला गुरुवारी दुपारी अचानक आग लागली. बघता बघता आगीने रुद्ररूप धारण केले. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात गहू पीक जळून खाक झाले. आगीची माहिती नागरिकांना मिळताच नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. तरी देखील या आगीत शेतकऱ्याचे सुमारे दोन लाखाचे नुकसान झाले आहे. तर या आग संदर्भात yawal पोलीस ठाण्यात पोलीस पाटील अशोक पाटील यांनी खबर नोंदवली आहे.
आज दिनांक तेरा march दोन हजार पंचवीस रोजी गिरडगाव शिवारात रमेश गैबू पाटील, भगवान गैबू पाटील व बाबूलाल गैबू पाटील यांच्या शेतात गव्हाच्या शेताला अचानक आग लागून नुकसान झाले आहे. वेळीच खबरदारी घेतली गेली म्हणून वाचवण्यात यश आले आहे.